तर अशा पद्धतीने आपला फ्रॉक बनवून झालेला आहे तयार. तर टाकाऊपासून टिकाऊ ही जी कन्सेप्ट होती ती मी ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. म्हणजे हा जो कुर्ता होता तो मी खूप दिवसापूर्वी घालायचं सोडून दिलं होतं, का तर त्याला जे आपले कट असतात म्हणजे लेडीज कुर्त्याचे जे डाव्या आणि उजव्या साईडला कट असतात त्या कटच्या तिथे थोडंसं म्हणजे बाळाने ओढलं होतं, त्याच्यामुळे ते फाटलं होतं. तर मग तो कुर्ता काही मी घालू शकत नव्हते. बाकीच्या कुर्त्याचं मटेरियल खूप छान होतं, पण तसं फाटल्यामुळे तर ते मला घालता येत नव्हतं. आणि त्याच्यानंतर मग खूप दिवसांनी मी कपाट वगैरे आवरायला काढलं आणि त्यावेळेस मला तो कुर्ता दिसला. तो कुर्ता दिसल्यानंतर मग म्हटलं आता एवढं छान मटेरियल आहे ह्या कुर्त्याचं आणि हे आता टाकून कसं द्यायचं, तर मग म्हटलं चला आपण त्याचं काहीतरी बनवूया. तर नक्की काय बनवायचं हे त्यावेळेस माझ्या डोक्यात नव्हतं, पण मग नंतर घेतलं बनवायला आणि मग मी सुरुवातीला ही टोपी बनवली. तर ह्या टोपीचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला माहीत आहे, ही टोपी मी त्याच कुर्त्यापासून बनवलेली आहे. आणि तो जर व्हिडिओ बघितला नसेल तर चॅनलवरती तो व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की बघा. तर आधी मी ही ससा टोपी बनवलेली, तर ह्या ससा टोपीचा आणि बाळाचा फोटो मी तुम्हाला वरती स्क्रीनवरती दाखवेल. तर ही टोपी कशा पद्धतीने बनवलेली मी ते, तर मला ती टोपी खूप आवडली आणि यशस्वीला ती छान पण दिसत होती. आता समोरच्याला कसं वाटतंय याच्यापेक्षा मी ज्या प्रेमाने बनवलेली आणि त्यामुळे मला ती टोपी ज्यावेळेस माझ्या बाळाने घातली त्यावेळेस मला खूप छान वाटत होतं, कारण की मी काहीतरी बनवलेलं मी माझ्या बाळाला घातलेलं, त्याच्यामुळं बाकीच्यांना आवडते नाही आवडते याचा मी विचार केला नाही आणि ती टोपी मी बाळाला घातली. अक्षरशः गार्डनला वगैरे जाताना किंवा बाहेर वगैरे कुठं जाताना. आणि खरं तर ती टोपी मला वाटलं नव्हतं बाकीच्यांनाही आवडेल, पण ज्यावेळेस मी गार्डनला वगैरे जायची किंवा कुठं बाहेर जायची त्यावेळेस बऱ्याच जणांनी विचारलं टोपी छान आहे, कुठे शिवली, कुणी शिवली. तर मग मी त्यावेळेस त्यांना सांगितलं की ही टोपी मी स्टिच केलेली आहे. तर मग ती टोपी त्यांना आवडली. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर म्हटलं चला अजून भरपूर कपडा आहे, त्या कपड्यांचं मेजरमेंट वगैरे घेतलं आणि म्हटलं बघूया याच्यामध्ये बाळाचा फ्रॉक वगैरे स्टिच करता येईल का. टोपी जर नसती बनवली तर कपडा भरपूर सारा उरला असता, पण आधी टोपी बनवल्यामुळे याला कपडा भरपूर गेला, कारण ह्या टोपीला जवळजवळ रुंदीला छत्तीस इंच आणि उंचीला मला वाटतं नऊ दहा इंच असा कपडा लागतो. त्याच्यामुळे जवळजवळ ह्या ड्रेसचा फ्रंट साईडचा बराचसा कपडा या टोपीला आधीच गेलेला. मग राहिलेल्या कपड्यामध्ये ही फ्रॉक कशी स्टिच करायची तर याचा मी विचार करत होते. तर म्हटलं जाऊ दे, बसू नाही तर नाही बसू, जर बसला तर ठीक, एक फ्रॉक स्टिच करूया आणि नाही बसला तर एक छान कुर्ता स्टिच करूया. आता जे लेटेस्ट स्टाईलचे जे कुर्तीज आलेले आहेत म्हणजे स्लीव्ज असे पूर्ण लाँग स्लीव्ज असतात आणि त्याच्यानंतर खाली अशी थ्रिल येते, त्या साईजम त्या सा म्हणजे त्या पॅटर्नमधला टॉप स्टिच करूया. पण नंतर मग मी स्टिच करायला घेतला, वरचा भाग माझा स्टिच करून झाला. तर याला अस्तर देखील मी त्याच टॉपचं लावलेलं आहे, तुम्हाला ते पण दाखवते. तर बघू शकता आतल्या साईडने हे अस्तर देखील ह्याच कुर्त्याचं आहे. हे डबल कपडा आहे, म्हणजे एक अस्तर आहे आणि वरतून मेन कपडा आहे. तर त्याच्यासाठी दोन्हींना पण मी कुर्त्याचाच कपडा वापरलेला आहे.
तसं जर आपण बघितलं तर हा कुर्ता बनवण्यासाठी दोरा सोडला तर बाकी काहीही खर्च आलेला नाही आणि दोरा पण एवढा काही लागलेला नाही. फक्त या कुर्त्यासाठी लागली ती मेहनत आणि थोडा डोक्याचा वापर. तर त्या गोष्टींचा वापर करून एकदम झिरो बजेटमध्ये हा फ्रॉक छान पद्धतीने तयार झालेला आहे. असेच तुम्ही पण खूप छान छान फ्रॉक तुम्ही बनवू शकता घरी. तर बऱ्याच जणांच्या घरी वेगवेगळे कपडे वगैरे असतात आणि ते खूप छान असतात, पण कधी कधी काय होतं आपल्याला ते येत नाहीत, कधी कधी तब्येत वाढते त्याच्यामुळं कपडे येत नाहीत किंवा काहींची तब्येत वगैरे कमी होते, त्याच्यामुळे पण काही काही जणं मोठे मोठे कपडे घालायचं सोडून देतं. असे कपडे बरेचसे आपल्या घरामध्ये पडलेले असतात आणि ती विनाकारण कपाटामध्ये एक प्रकारची अडचणच असते. मग मला असं वाटतं ती जर छान छान कपडे आपण जर अशा पद्धतीने रियूज केली, म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ वस्तू जर बनवल्या तर नक्कीच त्याच्यापासून आपल्याला पण एक आनंद मिळतो आणि मुलांना पण नवीन नवीन वेगवेगळ्या प्रकारचे फ्रॉक म्हणा, वेगवेगळ्या प्रकारचे स्कर्ट म्हणा घालायला मिळतात. ह्या फ्रॉकसाठी जे बेल्ट मी बनवलेले आहेत ते बेल्ट मी कशा पद्धतीने बनवलेले आहेत ते मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवेलच. आणि हा फ्रॉक बनवताना दोघांना सांभाळून मी कसा कसा बनवलेला आहे ते पण तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आणि फ्रॉक बनवताना त्यांचाही किलबिलाट माझ्याकडे व्हिडिओमध्ये शूट केलेला आहे, तो पण मी पुढे व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आपल्याला एखादी गोष्ट करायचीच म्हटलं ना तर आपण ती कशीही करतो, फक्त आवड आणि जिद्द आणि चिकाटी पाहिजे. मग आपल्याला एखादी गोष्ट करण्यासाठी भलेही वेळ नसला ना तरी पण आपण वेळ कसाही काढतोच. तसंच माझ्यासोबत सध्या होतं आहे, मुलांमुळे मला काही गोष्टी करता येत नाही आहे, पण तरी देखील मला आवड आहे, त्याच्यामुळे मी संधी शोधत असते मला कधी वेळ मिळेल. मी ज्यावेळेस दहा पंधरा मिनटं बाळ झोपतं त्या दहा पंधरा मिनटामध्ये देखील काय मला नवीन करता येईल याचाच विचार करत असते. रात्री.
किंवा ज्यावेळेस मी रात्री झोपते त्यावेळेस पण मी हाच विचार करत असते की मला काय नवीन करता येईल. म्हणजे असं नाही की हेच फक्त क्रिएटिव्हिटी, माझ्या करिअरमध्ये देखील मला भविष्यात मुलं मोठे झाल्यानंतर काय करता येईल, काय करायचं आहे याचा देखील मी विचार करत असते. आणि यूट्यूबवरती व्हिडिओ मी फक्त एक आवड म्हणून डेली शेअर करत असते. यूट्यूब व्यतिरिक्त देखील मी बऱ्याच गोष्टी करते, म्हणजे स्वतःच्या करिअरशी रिलेटेड म्हणा किंवा अजूनही वेगवेगळ्या गोष्टी आहेत जेणेकरून घर बसल्या मला काहीतरी इन्कम मिळेल, त्या रिलेटेड मी अजूनही बऱ्याचशा गोष्टी करत असते. फक्त यूट्यूबवरती अवलंबून नाही, पण मला आवड आहे व्हिडिओ वगैरे बनवायची, त्याच्यामुळे मग मी यूट्यूबवरती व्हिडिओ शेअर करत असते. आणि मी कुठलाही व्हिडिओमध्ये कधीच म्हटलेली नाही आहे की आपल्या चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आत्तापर्यंतचे जे काही माझे सबस्क्रायबर आहेत ते सगळे रिअल सबस्क्रायबर आहेत, म्हणजे स्वतःहून आपल्या चॅनलशी कनेक्ट झालेले आहेत. मी आजपर्यंत कधीही फॅमिलीमध्ये म्हणा किंवा फ्रेंड सर्कलमध्ये माझ्या चॅनलची लिंक शेअर केलेली नाही. त्याच्यामुळे माझे एवढे जे सबस्क्रायबर आहेत, म्हणजे ही जी माझी फॅमिली आहे आता सध्याची, ही सगळी रिअल फॅमिली आहे. आणि आत्तापर्यंत मी चॅनल ओपन केल्यापासून जर मी माझे व्हिडिओ शेअर केले असते किंवा माझ्या मित्रमैत्रिणींना किंवा फॅमिलीमध्ये माझे व्हिडिओ शेअर केले असते तर माझे सबस्क्रायबर भरपूर वाढले असते. पण मला ते करायचं नाही आहे. ज्यांना कुणाला माझे व्हिडिओ खरोखर आवडतात त्यांनीच माझे व्हिडिओ बघितले पाहिजे असं मला वाटतं.
तर आता या ठिकाणी वाजलेले आहेत पाच आणि अजून वेळ आहे जेवण बनवण्यासाठी. तर थोड्या वेळामध्ये मग म्हटलं चला ह्या जे काल मी स्टिच म्हणजे कटिंग करून ठेवलं होतं त्याचं स्टिचिंग वगैरे बघूया होतंय का, कारण की विहान आणि यशस्वी दोघे पण जागे आहे, त्यांना बघून म्हटलं ट्राय करू होतंय का. तर या ठिकाणी हे जे मी काल कटिंग करून ठेवलं होतं, कालचा व्हिडिओ जर बघितला असेल तर तुमच्या लक्षात येईल. तर मी वरचा पार्ट पार्ट जो आहे तो कटिंग करून ठेवला होता, त्याच्यानंतर हा जो आहे हा खालचा पार्ट. तर मी यशस्वीच्या साईजचा फ्रॉक आज ट्राय करते आणि ते पण माझा कुर्ता होता, त्या कुर्त्यापासून जर हा व्यवस्थित तिला बसला तर मग मी वेगळ्या फॅब्रिकवरती तिला छान दुसरा स्टिच करणार आहे. आणि इकडे मी अशा पद्धतीने बघूया बॉक्स प्लेट वगैरे टाकेल किंवा मग अशा सिंपल प्लेट्स असतात त्या टाकेल, बघूया कपडा कसा पुरताय पुरतोय ते. श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर कालचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर त्या व्हिडिओमध्ये मी ह्या फ्रॉकचं कटिंग दाखवलं होतं. मी फक्त वरचा जो पार्ट आहे तो कट केला होता आणि आता मी या ठिकाणी खाली प्लेट्स वगैरे टाकण्यासाठी त्याच कुर्त्यामधून हा तुकडा काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर सेम तसाच एक असा एक तुकडा काढून घेतलेला आहे. तर स्टिच केल्यानंतर काहीसा फ्रॉक अशा पद्धतीने दिसेल. आता स्टिच केल्यानंतरच बघूया आपण, प्लीट्स वगैरे अजून व्यवस्थित येतील, बघूया कसा होतोय ते. कारण की मला माझ्या हाताने यशस्वीला फ्रॉक स्टिच करून घालायचे आहेत, त्याच्यासाठी मी हा पहिला फ्रॉक स्टिच करायला घेतलेला आहे. आणि नंतर हा झाल्यानंतर तिला व्यवस्थित बसल्यानंतर मग मी याच साईजनुसार तिला दुसरे वेगवेगळे फ्रॉक स्टिच करेल वेगवेगळ्या डिझाईनचे. तर ही जी आहे ही स्लीव्ज आहे माझ्या कुर्त्याची, तर त्याची ही जी लेस आहे ती मी काढून घेते. ही लेस मी कुठंतरी दुसरीकडे ह्या फ्रॉकला अटॅच करेल. चला तर मी ही लेस काढून घेते आधी. तर या ठिकाणी एका स्लीवची जी लेस आहे ती मी काढून घेतलेली आहे आणि त्या स्लीवची जी टीप होती बाजूची, म्हणजे ही जी स्लीव्ज आहे अशा पद्धतीची बघू शकता, ही जी स्लीव्ज आहे त्याची ही टीप उसवली आणि ती उसवल्यानंतर मला हा कपडा मिळाला. हा कपडा मी अस्तर म्हणून वापरणार आहे. मी याच्यासाठी दुसरा अस्तर वापरणार नाही, कारण की कुर्ता भरपूर मोठा होता, त्याच्यामध्येच तिच्या कपड्याचं वरचा आणि पाठीमागचा जो पुढचा आणि पाठीमागचा जो भाग आहे तो पण निघलेला आहे. आणि त्या स्लीव्ज तर या ठिकाणी मी जो काल कुर्ता कटिंग केला होता त्याचं या ठिकाणी स्टिच करत आहे. तर टाकाऊपासून टिकाऊ ही कन्सेप्ट आज या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे हा जो कुर्ता आहे मी तो एक दोन तीन वेळा घातला असेल आणि थोडासा फाटला होता, त्याच्यामुळे मग मला तो काही घालता येत नव्हता. मग म्हटलं चला ह्या कुर्त्यापासून काहीतरी बनवूया लहान बाळासाठी. तर मी माझ्या बाळासाठी याच्यापासून फ्रॉक बनवायला घेतलेला आहे. तर तो मी कशा पद्धतीने बनवते मी ते आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी या कुर्त्याचं कटिंग दाखवलं होतं, म्हणजे लहान बाळाच्या टॉपचं जे आहे कटिंग दाखवलं होतं. तर माझ्या ड्रेसचा जो फ्रंट होता तो फ्रंट मी फ्रॉकला या ठिकाणी घेतलेला आहे. तर माझ्या कुर्त्याच्या फ्रंटला या ठिकाणी तीन बटन होते, पण लहान बाळाच्या फ्रॉकची काय झालं, लहान बाळाच्या फ्रॉकची उंची कमी असते, त्याच्यामुळं इकडे दोन बटन आलेले आहेत. तर या ठिकाणी मी परत एकदा सांगते, मी गळा रुंदी दोन इंच घेतलेली आहे आणि ही जी पट्टी आहे अडीच इंच घेतलेली आहे, मुंढा जो आहे साडेचार इंच घेतलेला आहे, ही जी उंची आहे ती दहा इंच घेतलेली आहे. आता सध्या मी माझ्या अंदाजानुसार घेतलेले आहे, कारण की हा जो फ्रॉक आहे तो मी पहिल्यांदा माझ्या बाळासाठी स्टिच करत आहे आणि हा नंतर मी तिला घालून बघित बघेल, त्याच्यानंतर मी याची मापं परत चेंज करेल. तर ही जी मापं आहे प्रत्येक बाळानुसार चेंज होतात. तर हा जो आहे फ्रंट पार्ट आहे आणि हा जो आहे हा जो आहे बॅक पार्ट आहे. तर आता याच्यासाठी अस्तर व्हाईट कलरचं घेतलं तरी चालतं, पण मी अस्तर दुसरं वेस्ट घालवणार नाही याच्यासाठी, कारण की मी जसं म्हटलं टाकाऊपासून आपल्याला काहीतरी टिकाऊ बनवायचं आहे. त्या कन्सेप्टनुसार मी हा जो कुर्ता आहे त्याच कुर्त्यातून अस्तर ॲडजस्ट करणार आहे. म्हणजे हा जो फ्रॉक बनवण्यासाठी कुठलाही खर्च येणार नाही, फक्त आपल्याला लागणार आहे ती मेहनत आपली. तर या ठिकाणी मग मी आता काय केलेलं आहे त्याला अस्तरसाठी, तर ही जी स्लीव्ज आहे ना, ही स्लीव्ज त्याची इकडची टीप उसवलेली आहे आणि इकडची टू टीप उसवल्यानंतर आपल्याला एवढा मोठा कपडा मिळतो. कारण ह्या कुर्त्याची स्लीव्ज जी होती ती थ्री फोर्थ होती, त्याच्यामुळे स्लीव्जमध्येच भरपूर सगळा कपडा मला या ठिकाणी मिळालेला आहे अस्तरसाठी. तर या ठिकाणी बघू शकता आणि याच्यावरती आपला फ्रंट पार्ट एकदम व्यवस्थित बसतोय. आता प्रत्येकाची स्टिचिंग करण्याची पद्धत वेगळी असते. मी माझ्या पद्धतीने माझ्या डोक्याप्रमाणे मी माझ्या आयडियानुसार स्टिच करत असते. बाकी यामध्ये मी कुठलंही असं म्हणजे मशीन कामाचं शिक्षण घेतल्यानंतर लॉजिकली स्टिच करतात त्या पद्धतीने स्टिच करत नाही. मी मला जसं माझ्या लॉजिकली मला जसं जमेल तसं मी स्टिच करत असते. त्याच्यामुळं मी सोप्यात सोप्या पद्धतीने जसं मला तुम्हाला सांगता येईल ते सांगण्याचा प्रयत्न करते. ज्यांना स्टिचिंगमधलं बेसिक माहीत असेल त्यांच्या लक्षात येईल. तर या ठिकाणी मी फ्रंट पार्ट सरळ बाजू खालच्या बाजूने ठेवलेली आहे आणि इकडे बघू शकता हे बरोबर आपल्याला फ्रंट पार्टला अस्तर म्हणून बसलेलं आहे. आणि ही जी स्लीव्ज होती त्या स्लीव्जला अशा पद्धतीने स्टार्टिंगला जी लेस होती ती लेस मी काढून घेतलेली आहे. ही लेस पण मी कुठेतरी फ्रॉकमध्ये यूज करणार आहे. तर ही पण लेस मी आता काढून घेते आणि इकडची टीप उसवून घेते, जेणेकरून आपला जो हा बॅक पार्ट आहे त्या बॅक पार्टला पण आपल्याला अस्तर मिळेल. काय काय चप्पल नाही घालायची घरात. तिकडे यशस्वी खेळतीये आणि विहानचं पण खेळायचं काम चाललंय. तर या ठिकाणी मी हे स्लीव्ज पण उसवून घेतलेले आहे आणि आता मी ही लेस काढून घेते याची पण. तर अशा पद्धतीने आपल्याला दोन लेस मिळालेल्या आहेत, म्हणजे फ्रंट पार्टला आणि बॅक पार्टला आपल्याला अस्तर रेडी झालेला आहे. याच्यामध्ये दोन फ्रॉक पण रेडी होतील. जर मी जर अस्तर म्हणून हा हेच मटेरियल नाही वापरलं, मी जर अस्तर म्हणून हेच मटेरियल नाही वापरलं तर याच्यात अजून एक फ्रॉक रेडी होईल. पण मला अस्तर दुसरं नव्हतं वापरायचं, कारण की मी हा फ्रॉक जो आहे यशस्वीच्या साईजसाठी ट्रायल म्हणून स्टिच करत आहे, जेणेकरून एकदा स्टिच करून झाल्यानंतर मला अंदाज येईल अजून मला फ्रॉकमध्ये कुठले चेंजेस करायची गरज आहे. त्याच्यामुळे मग मी याला अस्तर हेच वापरलेलं आहे.
तर हे झालं आपलं बॅक आणि फ्रंट पार्ट, अस्तर आणि मेन कपड्याचं. तर या ठिकाणी आता हा जो आहे कुर्त्याचा आपला खालचा भाग असतो ना, इकडे कट असतात, बघू शकता हे कट जे असतात खालच्या साईडचा जो कट आहे ते असे मी दोन तुकडे घेतलेले आहेत. हा एक आणि याचा अजून एक तुकडा होता, पण मी त्याची यशस्वीला ससा टोपी स्टिच केली, त्याच्यामुळे तो तुकडा मी त्याच्यासाठी वापरलेला. त्यावेळेस माझ्या डोक्यात नव्हतं की मी याचा फ्रॉक बनवेल, पण नंतर मी विचार केला काय शूज घालायचे, दादा त्याला शूज घाल रे. त्यावेळेस मी विचार नव्हता केला की मी यशस्वीसाठी फ्रॉक वगैरे स्टिच करेल, त्याच्यामुळं हा एकच पार्ट राहिला आहे. तरी देखील माझ्याकडे अजून एक त्याच कुर्त्यामधला हा तुकडा आहे, तो मी फ्रंटला किंवा बॅकला यूज करेल. आणि हा एक अशा पद्धतीने दोन तुकड्यामध्ये खालचा घेर होऊन जाईल. चला तर मी आता हे स्टिच करून घेते आणि हे अजून व्यवस्थित मला सांगता आलं असतं तुम्हाला, पण पाठीमागं विहान आणि यशस्वी दोघं जण खेळतात ते आणि त्यांचा पण मध्ये मध्ये आवाज सुरू आहे, त्याच्यामुळे मग व्यवस्थित मला असं नीट एक्सप्लेन पण करता येत नाही आहे, कारण की मध्ये मध्ये त्यांच्याकडं पण बघायला लागते. तर इकडे बघू शकता हे आमचं पिल्लू आणि हे एक इकडे एक पिल्लू. काय काय लागलं तुला?
मी सगळ्यात आधी अस्तरचा जो कपडा आहे तो ठेवलेला आहे आणि आता हे एका बाजूने डिझाईन आहे, त्याच्यामुळे जी डिझाईनची बाजू आहे ओरिजिनल ती खालच्या साईडने ठेवलेली आहे आणि उलटी बाजू जी आहे ती इकडं आपल्या साईडने ठेवलेली आहे. त्याच्यानंतर ह्या टॉपचा जो
हा जो फ्रंट बाजू आहे, ही जी फ्रंट बाजू आहे ती अशा पद्धतीने ठेवली. या ठिकाणी मी गळ्याला पाव इंच मार्जिन सोडून एक टिप मारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी मुंढ्याला पण टिप मारून घेणार आहे आणि तिकडच्या मुंढ्याला पण टिप मारून घेणार आहे. तर टिप मारून झालेले आहे गळ्याला आणि इकडच्या साईडने इकडे ओपन ठेवले, कारण आपल्याला हे पलटी मारायचं आहे. तर हा जो पार्ट आहे तो मी कट करून घेते आणि हा जो पार्ट आहे तो पण कट करून घेते. आता यशस्वी पाठीमागं रडतीये.
काय बनवलं बघ आई.
छान छान, तर बघू छान. तर आता या ठिकाणी इकडचा गळा कट केला आहे, इकडचा मुंड्याच्या बाजूचं जे आहे ते कट केलं. मी स्लीवलेस स्टिच करणार आहे आणि इकडे कट देऊन घेतलेत म्हणजे व्यवस्थित ते दिसेल. आणि आता हे पलटी करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. तर या ठिकाणी हे पलटी करून घेतलं, झोपायचं आणि चल. तर या ठिकाणी बघू शकता आपला फ्रंट पार्ट रेडी झालेला आहे. ही आहे स्लीव्ज, हा आहे गळा आणि इकडची स्लीव्ज. आता बॅक साईड तयार करते आणि त्याच्यानंतर आपला असं येईल. चला प्रयत्न करते लवकर कंप्लीट करण्याचा, पण आता यशस्वी मॅडमला आली झोप, आता तिला पहिली झोपी लावते आणि त्याच्यानंतर मग राहिलेलं करूया. तर बघू शकता इकडं फ्रंट पार्ट आणि इकडं हा आहे आपला बॅक पार्ट, सेम अस्तर लावलेला आहे. चल आता स्टिच करताना काही दाखवू शकत नाही कारण स्टँड वगैरे आहे, पण स्टँड वगैरे लावायचं म्हटल्यानंतर मुलं ओढतात, त्याच्यामुळं मग मला काय स्टिच करताना दाखवता नाही आलं. तर या ठिकाणी बॅक पार्टला पण गळा रुंदी दोन इंच, उंची तीन इंच आणि फक्त इथे या ठिकाणी जे मिडलला आहे ना व्ही शेप दिला, जेणेकरून आहे ना लहान बाळाच्या गळ्यामध्ये फ्रॉक घालता येईल. म्हणजे थोडं
सांग मी तिला पिऊ लागलं त्याचं सांगलं तिच्या मा मा इथं.
कपडा होता ना इथं कुठंतरी, कपडा होता ना कुठंतरी, कपड्याने पुस
हं? आता पाणी पिऊ दे.
पद्धतीने पलटी करून घ्यायचं आणि हे कोणे वगैरे व्यवस्थित काढायचे आहेत. बघू शकता हा बॅक पार्ट आहे, इथे एक हुक लावणार आहे अशा पद्धतीने. नंतर परत एक बाजूला टिप देऊन घ्यायची. आता इकडे पण मी देऊन घेते. तर आता हा एक्स्ट्राचा कपडा कट करून टाक. यशस्वीचा ड्रेस स्टिच करून झाला आणि आज आरतीला जाण्यासाठी मी तिला हा ड्रेस घातलाय. तर बघू शकता कशी दिसतीये ती. आणि ड्रेस स्टिच करतानाच्या गमती जमती पण शूट केलेल्या आहेत. ते नंतर कोणी शिवला? आईनी. छान आहे ना, छान आहे ना. <laughs> आणि ही टोपी आधी स्टिच केली होती आणि टोपीवरती मॅचिंग ड्रेस, शर्ट, टोपी आणि फ्रॉक माझ्या बाळा. तरी पण आम्ही त्याला प्रेस नाही केली, काहीच नाही. हां छान दिसते. अजून त्या ड्रेसला वॉश पण नाही केलं, प्रेस पण नाही केली. म्हणजे असं घा स्टिच केल्यानंतर एकदा वॉश करून छान प्रेस करून घातला ना अजून छान वाटेल. आता खाली गेल्यावर दाखवते. बाबा तिची आपण हे पण नाही आणली, सँडल पण नाही आले आणि लिफ्ट पण येत नाही रोज आपल्याला, असंच होतं, आरती होऊन जाते. माझं दिदुल्याला ड्रेस शिवला आईनी. गाई गाई थांब एक मिनिट थांब, हिचा फ्रॉक दाखवू दे मला. यशस्वी इकडे बघ ना बाळा. तर हा माझा फ्रॉक, फ्रॉक दाखव तुझा, फ्रॉक दाखव. छान छान यशुल्या, छान छान. अजून इथे हुक लावायचे. ए फ्लॉवर पॉट नको घेऊ, चल इथं बस, सोड. अरे बापरे, तुटन तुटन तुटन, चल पळ घरात. फ्रॉक घालून आज यशस्वी गेली होती आरतीसाठी. तर अशा पद्धतीची ही फ्रॉक आपली रेडी झालेली आहे. आता ही इस्त्री वगैरे केलेली नाही आहे. तर हे जे तुम्हाला मी आधी दाखवलं होतं स्लीवचे जे लेस होती ती अशी मी या ठिकाणी बेल्ट म्हणून लावलेली आहे बॅक साईडला. आणि इकडे बघू शकता खालच्या साईडला अशी टीप मारलेली आहे. आणि त्याच्यानंतर थांब ना दादू, हात काढ, दोन मिनटं हात काढ, विहान हात काढ. आणि या ठिकाणी अशा पद्धतीने प्लीट्स टाकलेले आहेत. आणि हा जो माझ्या ड्रेसचा नेक होता तोच नेक मी या ठिकाणी फ्रॉकला फ्रंटला घेतलेला आहे. फक्त माझ्या ड्रेसला या ठिकाणी तीन बटन येत होते, म्हणजे ही जी पट्टी आहे ती अजून लांब होती, पण मी थोडीशी शॉर्ट घेतली कारण की लहान मुलांची उंची काही एवढी जास्त नसते, त्याच्यामुळे दोन बटन बसतील अशा पद्धतीने मी ॲडजस्ट केलेला आहे. तर हा फ्रॉक अशा पद्धतीने झालेला आहे. तर बॅक साईडला बघू शकता, तर इथे असं व्ही नेक दिलेला आहे बॅक साईडने. आता इथे एक हुक लावायचा आहे. मी खूप घाईत शिवलेला आहे ड्रेस, त्याच्यामुळे फिनिशिंग तरी पण फिनिशिंग छान आलेली आहे, पण मी फार घाईत शिवला आहे कारण की म्हणजे विहानला बाळाला दोघांना पण मला सांभाळायला लागतं, घरातली सगळी कामं करायला लागतात आणि ही सगळी कामं करून मी हा फ्रॉक स्टिच केलेला आहे. मला जसा वेळ मिळेल तसं पटकन, त्याच्यामुळे मग हा फ्रॉक तरी मला जसा स्टिच करायचा होता त्याप्रमाणे झालेला नाही आहे, पण घातल्यानंतर खूप छान दिसतोय बाळाला. आणि ही जी टोपी आहे ती मी आधीच स्टिच केली होती, ससा टोपी, आणि ह्या टोपीवरूनच मला आयडिया आली की चला कपडा भरपूर आहे तर टोपीवरती मॅचिंग फ्रॉक शिवूया. बरेच जण फ्रॉक शिवल्यानंतर टोपी मॅ मॅचिंग शिवतात, पण मला नंतर वाटलं की चला आपण एक फ्रॉक स्टिच करून बघूयात. तर अशा पद्धतीने टाकाऊपासून टिकाऊ गोष्टी तयार करता येतात. जसं की मी हा फ्रॉक बनवलेला आहे. जर मला स्टिचिंग वगैरे करता येत नसतं तर हा फ्रॉकचा जो म्हणजे माझ्या जो ड्रेसचा कपडा आहे तो असाच वेस्ट गेला असता, पण एवढं सुंदर म्हणजे कापड होतं, कॉटनचा कपडा आहे आणि आता सध्या बाहेर थंडी वगैरे आहे, तर हा फ्रॉक छान आहे तिला घालायला.
One, one and two.
तिने जरी दोन तीन वेळा जरी घातला तरी मला समाधान वाटेल. आणि आत्ता आपण बघतो बाहेर जरी किती छान छान फॅन्सी कपडे जरी मिळत असले तर ते दिसायला ॲट्रॅक्टिव्ह आणि छानच दिसतात, पण शेवटी आपण आपल्या बाळासाठी आपल्या हाताने बनवलेली वस्तू ज्यावेळेस घालतो त्यावेळेस तो आनंद खूप वेगळा असतो असं मला वाटतं. मग ते बाकीच्यांना ती गोष्ट कशी दि म्हणजे बघताना समोरच्याला ती गोष्ट कशी दिसेल याच्यापेक्षा आपण कुठल्या आनंदाने आणि कुठल्या मेहनतीने ती गोष्ट आपल्या बाळासाठी बनवलेली आहे ते आपल्यालाच माहीत असतं. त्याच्यामुळे त्याचं मोल हे आपल्या इतकं दुसरं कोणाला नसतं. त्याच्यामुळे आपण हां झोपायचं.
आई, आपण झोपायचं कधी?
त्याच्यामुळे आपण आपल्या बाळासाठी एखादी वस्तू बनवली, ती घातली, ती समोरच्याला जरी नाही आवडली तरी आपण एवढं वाईट वाटून घ्यायचं नाही. म्हणजे तसे मी हा फ्रॉक ज्यावेळेस घालून गेले यशस्वीला आरतीला त्यावेळेस सगळ्यांना खूप आवडला, कारण की त्याची टोपी पण मॅचिंग होती आणि ड्रेस पण मॅचिंग होता. तर एक दोघी जणींनी विचारलं पण ड्रेस छान आहे, तर कुणाला आधी विश्वासच बसला नाही की हा ड्रेस मी स्टिच केलेला आहे. सगळ्यांना आधी वाटलं रेडीमेडच आहे, कारण की हे जे हे जे ड्रेस आहे तुळशीबागेत म्हणा किंवा पिंपरीच्या मार्केटमध्ये पुण्यात भरपूर ठिकाणी मिळतात. त्याच्यामुळं हे हे जे डिझाईन आहे बऱ्याच जणांना माहीत होतं. त्याच्यामुळं त्यांना असं वाटलं की जसे मोठ्यांचे ड्रेस असतात तसंच छोट्या मुलांचा पण ड्रेस असा विकत भेटत असेल, म्हणून त्यांनी विचारलं मला असं सेम सेम कुठं भेटलं. तर मग मी त्यांना सांगितलं की हे काय मी ड्रेस विकत आणलेला नाही आहे, हा मी माझ्या बाळासाठी स्टिच केलेला आहे. तर ते म्हटले खूप छान झालेला आहे ड्रेस. तर मग त्याच्यावरून मला अजून छान वाटलं की चला कुणाला तरी आपण काहीतरी स्टिच केलेलं आवडलं आहे. आणि अशाच पद्धतीने आपण म्हणजे टाकाऊ गोष्टींचा उपयोग करून नवीन नवीन छान छान गोष्टी बनवू शकतो. आणि असेच व्हिडिओ मी यापुढेही तुमच्यासोबत शेअर करेल. वेगवेगळे म्हणजे फ्रॉकच नाही, अजून वेगवेगळ्या गोष्टी ज्या की मला काही येतात किंवा मी काही हातात घेतल्यानंतर स्वतः शिकते आणि त्याच्यानंतर ती वस्तू तयार झाल्यानंतर मी तुमच्यासोबत शेअर करते. तर चला आजचा व्हिडिओ एवढाच.